Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. तर हे बघा, हे मी आरतीचं ताट Meeshoवरून ऑर्डर केलं होतं गौरी गणपतीच्या वेळेस. पण झालं असं की ते मी सांगेनच पुढे व्हिडिओमध्ये, पण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, हे ताट आम्ही Meeshoवरून ऑर्डर केलं होतं, ते मला दोनशे अठ्ठेचाळीस रुपयाला बसलं होतं. तर तुम्ही बघू शकता. आणि ज्यावेळी हे हातात मिळालं ना मला, ते हाताला अक्षरशः त्याचा कलर लागत होता. तर ते ओलं होतं, कुठनं तर घाई गडबडीत द्यायचं म्हणून त्यांनी आपलं पटकन दिलं होतं. आणि ह्याची काही क्वालिटी मला अजिबात आवडली नाही. आणि हे बघा, तुम्ही बघू शकताय, मधून मधून त्याचा कलरसुद्धा त्यांनी व्यवस्थित सॉरी कलरसुद्धा त्यांनी व्यवस्थित दिलेला नव्हता. कुठनं तर आपलं द्यायचं आहे म्हणून दिला होता आणि काही ठिकाणी कलर लागलेला, काही ठिकाणी कलर लागलासुद्धा नव्हता. हे बघा, हे असं मध्ये मध्ये गॅप राहिलेला होता. आणि कसं चालतं की नाईलाज, मग त्यांना माहीत असते बाबा संसद आहे आणि कस्टमर काय रिटर्न पाठवत नाही, तर तसंच काहीतरी झालं आणि मी हे रिटर्न पाठवलं नाही, नाईलाजानं मला हे ठेवावं लागलं. तर ह्याची क्वालिटी अजिबात चांगली नव्हती. आणि हे जे तुम्ही बघताय वाट्या ते लावलेत, ते सुद्धा आपल्या साध्या वाट्या असतात का नाही स्टीलच्या, तेच त्यांनी वापरलेल्या होत्या. तर मला हे ताट बिलकुल आवडलेलं नाही. तरच म्हणूनच म्हणलं आपण याच्या व्हिडिओ बनवावा, जेणेकरून जे लोक घेणार आहेत, आता गौरी गणपती झाले, निदान दिवाळीसाठी तर तुम्हाला सजेस्ट करते, तर हे घेऊ नका.